अनंत टी देई रिफ्रेश हमी.
आज कोकणसाद दैनिकचा 35वा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर कोकणसाद 35 वर्षापूर्वी म्हणजे कृष्णधवलमध्ये त्या ठिकाणी ते येत होतं वृत्तपत्र. आज त्याची रंगीत वृत्तपत्र तुम्ही त्या ठिकाणी आज सुरू म्हणजे गेली 35 वर्ष हे चालवत आहे. खरं तर या सगळ्या वाटचालीला मी आपल्याला शुभेच्छा देतो. कोकणसादच्या जी जनतेचा जो आवाज म्हणून कोकणसादने सातत्यानं प्रत्येक प्रश्नांवर त्या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. विश्वासार्हता त्या ठिकाणी जनतेची ही सुद्धा त्या निमित्तानं जोपासलेली आहे आणि म्हणून कोकणसादच्या या सगळ्या वाटचालीला या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना, कोकणसादच्या माझ्या सगळ्या परिवाराला या निमित्तानं शुभेच्छा देतो. 35 वर्ष म्हणजे हा फार मोठा काळ आहे, म्हणजे जवळजवळ 3 तपाचा हा जवळजवळ काळ आहे आणि या काळामध्ये आपण काम जे आहे, जे केलेलं काम आहे एक वृत्तपत्र म्हणून, आणि हे काम अतिशय कौतुकास्पद आहे आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्याला कोकणसादच्या वृत्तपत्राच्या 35व्या वर्धापन दिनाला या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.